पश्चिम घाटात वाघांची संख्या वाढवण्याच्या केंद्र सरकारच्या ऑपरेशन तारा या महत्वाकांक्षी प्रकल्पाला प्रारंभ झालाय. ताडोबा अंधारी प्रकल्पातील चंदा या वाघिणीला घेऊन वनविभागाने सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या दिशेनं बुधवारी सायंकाळी प्रस्थान केलं. सुमारे 850 किलोमीटरचा प्रवास करून हे पथक गुरुवारी मध्यरात्री सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात पोहोचलं. पर्यावरण मंत्रालयाने 2 महिन्यांपूर्वी स्थलांतरास परवानगी दिल्यानंतर राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाच्या मार्गदर्शक तत्वानुसार ताडोबा आणि पेंच व्याघ्र प्रकल्पातून 8 वाघ, ज्यामध्ये 3 नर आणि 5 मादी यांचा समावेश असून यांना सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात टप्प्याटप्प्यानं आणलं जाणार आहे. ताडोबाच्या बफर क्षेत्रातील अलिझांजा पर्यटन क्षेत्रातून चंदा नावाच्या वाघिणीला बुधवारी रात्री उशिरा पकडून तिच्या गळ्यात रेडिओ कॉलर बसवलाय. रस्ते मार्गाने वन्यजीव रुग्णवाहिकेमधून सायंकाळी या वाघिणीचा सह्याद्रीच्या दिशेने प्रवास सुरू झालाय. दुपारी 2 वाजता नांदेड येथे थोडी विश्रांती घेऊन गुरुवार दिनांक 13 नोव्हेंबर रोजी मध्यरात्री हा ताफा सह्याद्रीत पोहोचला. डेहराडून येथून वन्यजीव संस्थेतील तज्ज्ञ आणि ताडोबा सह्याद्रीचे अधिकारीही यावेळेला सोबत होते. सह्याद्रीत येताच तिला कोर झोनमध्ये सोडलं असता तिनं आपल्या डरकाळीनं सह्याद्रीला आपल्या आगमनाची वार्ता दिली आहे.
आपण सध्या चांदोलीच्या कोर क्षेत्रामधील वाघिणीसाठी बनवलेल्या एन्क्लोजरमध्ये आहे. हे एन्क्लोजर 1 हेक्टरचे आहे व चंद्रपूरवरून येणाऱ्या वाघिणीला निसर्गाशी एकरूप होण्यासाठी हे एन्क्लोजरमध्ये आपण तिला काही दिवस ठेवणार आहे आणि त्यानंतर तिला रिलीज केलं जाणार आहे.
ताडोबातील गोरेवाड्यातील रेस्क्यू सेंटरमध्ये असलेला प्रसिद्ध वाघ छोट्या मटक्याची चंदा ही मुलगी आहे. तिची आई जर्नी ही वाघडोह या ताडोबातील सगळ्यात मोठ्या वाघाची मुलगी आहे. म्हणजे वाघडोह हा चंदाचा आजोबा आहे. आज 3 वर्षांची असलेली चंदा गर्भवती असून ताडोबातील बाली या नर वाघासोबत मिलन जून महिन्यातच तिचं झालं होतं. त्यामुळे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात लवकरच वाघांच्या डरकाळ्या ऐकू येणार आहेत. गेल्या काही वर्षात सह्याद्रीतील वाघांची संख्या कमी झाली होती. अधिवास तुटल्याने आणि प्रजननाच्या संधी मर्यादित राहिल्याने हा प्रकल्प कार्यान्वित केलाय. वय, प्रकृती आणि नव्या प्रदेशाशी जुळवून घेण्याची क्षमता या आधारे चंदा आणि चांदणी या तरुण आणि अनुभवी अशा 2 वाघिणींची सह्याद्रीत आणण्यासाठी निवड केली आहे. आता चंदा पाठोपाठ चांदणीलाही सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात आणण्यात येणार आहे. lokmat.comसाठी कोल्हापूरहून व्हिडिओ सौजन्य संदीप आडनाईक यांच्यासह मी दुर्वा दळवी.